नमस्कार. सध्या ऊसाचा सीझन चालू आहे. ह्या ऊसाच्या सीझनमध्ये साखर कारखाने सुरू झालेले आहेत, परंतु मी ज्या शाळेमध्ये काम करतो त्या शाळेचं नाव आहे विकास विद्या मंदिर सरनोबतवाडी. माझ्या या सरनोबतवाडी गावामध्ये ऊसाचे उत्पन्न नगण्य पद्धतीनं होत असतं. त्यामुळे माझे जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना ऊस खायला मिळत नाही. त्याचबरोबर माझे जे गाव आहे, हे जे गाव आहे हे गाव नॅशनल हायवेच्या जवळ असल्या कारणाने इथे ऊसाच्या गाडी वगैरे इथं थांबत नाही. त्याच्यामुळे या मुलांना शक्यतो ऊस खायला मिळत नाही असं माझ्या निदर्शनात आल्यानंतर मी या सर्व विद्यार्थ्यांसाठी ऊस आणलेले आहेत. आणि हे ऊस कसे सोलायचे, त्याचबरोबर ऊस कसे खायचे याचा आधी आज आता आम्ही प्रात्यक्षिक करणार आहोत. बाळांनो, ह्याला ऊस म्हणतात. हां, तुमच्यापैकी कुणी कुणी ऊस खाल्लेला आहे? बघा, ऊस तुम्ही पाहिलेला आहात आणि ऊस देखील खाल्लेला आहात. ऊस कसं सोलायचं तुम्हाला माहित आहे का? हां, आपल्याकडे जे सुळे दात असतात ना, त्या सुळे दातांच्या साहाय्याने आपल्याला ऊस सोलायचा आणि हे ऊस खायचा आहे. बघा, आपल्या या वर्गामध्ये तेहतीस जी मुलं आहेत त्या तेहतीस मुलांपैकी काही जणांनी ह्या वर्षी ऊस खाल्ला असेल अथवा नसेल. ह्या अनुषंगानं आमच्या तिथे ऊसाचा फड सुरू आहे, तिथून मी त्या शेतकरी दादाला सांगून हे ऊस घेऊन आलेलो आहे. आपण सर्वजण काय करणार आहोत, ह्या ऊसाचा आस्वाद घेणार आहोत, ऊस खाणार आहोत. बघा, सर्वप्रथम तुम्हाला मी ऊस कसं सोलायचं सांगतो. बघा, ऊस खूप छान आहे. बघा, गोड भरपूर आहे, ऊस खूप छान आहे. कुणा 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 कुणाला ऊस सोलता येतंय? हां, थांबा थांबा. हां, इथं प्रत्येकाला मिळणार आहे, लक्षात आलं? हां, ठीक आहे. इयत्ता दुसरीच्या या विद्यार्थ्यांनी माझ्या मदतीने असेल अथवा काही मुलांनी स्वतः ऊस सोल सोललेला असून ते ऊसाचा आस्वाद घेताना आपल्याला दिसत आहेत. बाळांनो, खायचं आणि त्याला चोय त्या चुया इथं टाकायच्या. बघा बघा, यांना चुया म्हणायचं यांना. लक्षात आलं? हां, बरं, ऊस गोड आहे का नाही कसं आहे सांगा बरं, खरोखर सांगा. कुणा कोणाला आवडले ऊस? हां, ह्या वर्षी कोण कोण ऊस खाल्ला होता रे ह्या वर्षी? बरं, ठीक आहे, चला. बा, तुला कोणी ऊस आणून दिलं होतं? मीच दिलं का? बरं, ठीक आहे. हां, ठीक आहे. हां, ओके ओके, हां, ठीक आहे, ठीक आहे.
खावा आता. सक्षम, कसा आहे ऊस? चांगला आहे ना? गोड आहे का? चला ठीक आहे.